नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ शहरात सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळ अंबरनाथ तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे शहाऐंशीवी जयंती उत्सव दोन हजार चोवीस तेवीस मे रोजी सायंकाळी चार ते सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, अंबरनाथ नगर परिषद, अंबरनाथ येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यावेळी शहरातून गौतम बुद्धांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम दोन्हीही विभा विभागातून निघणार असून ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे समारोप होईल. यानंतर समाज प्रबोधनपर व्याख्यान माननीय जगदीश ओहोळ हे जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचे लेखक उपस्थितांना प्रबोधन करतील. तसेच बोधिरत्न प्रस्तुत ऑर्केस्ट्रा सूर क्रांतीचा आवाज महाराष्ट्राचा प्रबोधन कलामंच मुंबई यांचा गीत, संगीत, अभिनय, नृत्य व मार्मिक निवेदनासहित एक संकल्पना सादर करणार आहेत. यामध्ये महापुरुषांच्या व्यक्तिमत्वासह कार्यक्रमात रंगत येणार आहे. यावेळी आंबेडकरी विचारवंत श्यामदादा गायकवाड व सामाजिक कार्यकर्ता माननीय सुधाकर बर्वे यांना जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस मंडळाच्या वतीने जाहीर करण्यात आला आहे. जयंती महोत्सवामध्ये अंबरनाथ शहरातील सर्व बुद्धविहारे, संघटना, मंडळे सहभागी होणार असल्याचे जयंतीचे अध्यक्ष भरत टपाल यांनी सांगितले.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.